ओवी चल गो, ओवी चल ना लवकर, वाजले बघ किती. मी खाली थांबते. हा तर दहा वाजले, अचानक मूवीक जाऊचो प्लॅन ठरलो. तर वाजले किती? दहा, साडे दहाचो शो हा, पण एक पंधरा मिनिटात पोचू आम्ही झाराप आराध्य सिनेमामध्ये. चावी घे हा घराची. बायकांका सवय झाली. कसलो स्त्री काय कसलो पिक्चर लागलो. दहा मिनिटं झाली, आता वाट बघतोय. काय आता सांगणार, पिक्चर तिकडे चालू पण झालो असतो. इला इला इला. पाच मिनिटं राहिले फक्त, पाच मिनिटामध्ये आपण पोहोचू. मूवी बघण्यासाठी. हॉरर मूवी आहे, घाबरायचं नाही हा, घाबराय ऑन करूची लागता माहिती मा. घाबरशी तो ऑन. कोंबो सध्या कोंबे महाग झाले, हजार रुपये कोंबो हा, गावठी कोंबो. गावठी कोंबोच लागता भूता, गावठी कोंब गावठी कोंबोच लागता ऑन करू माहिती मा.
तुका घाबरलंय काय?
माका घाबराक ना, जेंट्स देव भूत नसता, जेंट्स देवचार असता. आणि ह्यो भूताचो पिक्चर म्हणजे तुझं नो बाबा. कोण नाही काय गो बोललेले मग असा मूवी म्हणून बुकिंग होता विचारलेलं
हो होत ना.
होता ना.
होत.
ठीक आहे, घेऊया अकरा बारा घेऊया. ई मध्ये खाली नको. ए सी लास्टला आहे ना? मग ठीक आहे, ई मध्ये द्या अकरा बारा. एक दोन द्या मग. चारशे. हो. पिक्चर होतो चांगलो, पण हॉरर पण होतो, पण कॉमेडी पण भरपूर होती. भूता काय असली भूता असतात काय, नको ता काय पण.
हॉरर कमी आणि कॉमेडीच जास्त.
आणि मग भूत कुठे दिला तरी आपले कॉमेडीच करतात ते. एवढं भूत म्हटल्यावर कसा घाबरावा ना आम्ही. आता तू थोडा पण घाबराक नाही मग, जरा फक्त थोडा एंट्रीच्या टायमाक फक्त घाबरला. हॉरर म्हणजे काय असता, बाहेर पडायची हिंमत असता का म्हणे पिक्चर बघितल्यावर, मूवी बघून.